आज आपण ऐकणार आहोत एका मूर्ख बोकडाची व एका धूर्त कोल्ह्याची गोष्ट. एकदा काय होतं, एका घनदाट जंगलामध्ये एक कोल्हा रात्रीच्या वेळी फिरत असतो. अंधारात फिरता फिरता कोल्हा जमिनीलगत असलेल्या विहिरीत पडतो. विहीर तशी जास्त खोल नव्हती आणि पाणीही कमीच होतं. पण झालं काय, कोल्ह्याला विहिरीबाहेर उडी मारता येत नव्हती. विहिरीबाहेर येण्यासाठी कोल्हा खूप प्रयत्न करतो. कोल्हा उड्या मारून मारून दमतो आणि शेवटी विचार करतो, उद्या सकाळी कोणीतरी आपल्याला नक्की मदत करेल, आणि असा विचार करून तो तिथेच थांबतो. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या विहिरीच्या जवळ एक बोकड येतं. ते बोकड विहिरीत वाकून पाहतं आणि त्या बोकडाला त्या विहिरीमध्ये एक कोल्हा दिसतो. बोकड कोल्ह्याला विचारतं, कोल्होबा, तुम्ही विहिरीत काय करताय? तेव्हा धूर्त कोल्हा म्हणतो, मित्रा, या विहिरीचं पाणी खूपच चविष्ट आहे. मी यापूर्वी असं पाणी कधीच पिलं नव्हतं. तुला जर चविष्ट पाणी प्यायचं असेल तर तूही ये ना विहिरीत. बोकड कोल्ह्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून काहीही विचार न करता विहिरीत उडी मारतं. थोडं पाणी पिऊन झाल्यावर बोकड कोल्ह्याला विचारतं, आत्ता आपण कसं रे बाहेर पडायचं बरं? तेव्हा कोल्हा थोडा विचार करून म्हणतो, मी तुझ्या पाठीवर चढून बाहेर जातो आणि मग तुला पण बाहेर काढतो. मूर्ख बोकड त्याला होकार देतं. कोल्हा बोकडाच्या पाठीवर चढतो आणि विहिरीबाहेर पटकन उडी मारतो. बोकडाला मदत न करताच कोल्हा तिथून निघून जातो. तर मित्रांनो, आज या गोष्टीतून काय शिकलो बरं? डोळे झाकून कधीही कोणावर विश्वास ठेवू नये. मग कशी वाटली आजची गोष्ट? गोष्ट आवडली तर तुमचा अभिप्राय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.